नमस्कार, मी अश्विनी. Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. जोड देऊन बाही कशी तयार करायची ते आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल, नसेल पाहिलं तर अश्विनी फॅशनवर जाऊन पहा. आज आपण पाहणार आहोत आपल्या प्रिन्सेस कट ब्लाऊजच्या गळ्याला पायपिंग कशी करायची ते आणि तयार केलेल्या बाह्या जोडून पूर्ण ब्लाऊजला फिटिंग कशी करायची. तर मग व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. एकाच व्हिडिओमध्ये पायपिंग, बाही जोडणं आणि फिटिंग हे सर्व आपण पाहणार आहोत. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ह्या आपल्या बाह्या आहेत त्या आपण नंतर जोडूया. सर्वप्रथम आपण आपल्या ब्लाऊजसाठी पायपिंगची पट्टी तयार करून घेऊया. हा आहे आपला अस्तर. आपण अस्तरची पायपिंग या ठिकाणी करणार आहोत, कारण आपला ब्लाऊज पीस तो खूपच पातळ आहे, त्यामुळे आपण अस्तरच्या कापडाची पायपिंग या ठिकाणी करणार आहोत. पांढरा असल्यामुळे काही प्रॉब्लेम होणार नाही. तिरक्या पट्ट्या आपल्याला या ठिकाणी आता 1 ते 1.25 इंचाच्या कट करून घ्यायच्या आहेत. कापड अगदी व्यवस्थित तिरपा कटिंग करायचा आधी आणि नंतर त्याच्या तिरप्या पट्ट्या 1 ते 1.25 इंच अंतराच्या काढून घ्यायच्या. लक्षात असू द्या, आपल्याला पायपिंग करताना नेहमी तिरक्याच पट्ट्या कट करायच्या. जर आपला गळा चौकोनी असेल तर आपण सरळ पट्टीमध्ये पण पायपिंग करू शकतो, परंतु दुसऱ्या कुठल्याही गळ्याला तिरपीच पट्टी लागते पायपिंग करण्यासाठी. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी ह्या दोन पट्ट्या घेतलेल्या आहेत. आपला गळा जास्त काही डीप नाही आहे, त्यामुळे आपल्याला दोन पट्ट्या पुरेशा होतात. ह्या पट्ट्या खूप लांब पण आहेत. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, खूप इंटरेस्टिंग होणार आहे. पायपिंग, बाही जोडून ब्लाऊजला पूर्ण फिटिंग सर्व एकाच व्हिडिओमध्ये. अशा पद्धतीने एकावर एक दोन्ही पट्ट्या ठेवायच्या आणि शिलाई करून घ्यायची. एकमेकांवर सरळ पट्ट्या ठेवल्या तरी काहीही प्रॉब्लेम होत नाही. बरेचसे व्हिडिओ असे असतात की पट्ट्या कशा जोडायच्या म्हणून वेगवेगळ्या पद्धतीने सांगतात, पण ही पद्धत अगदी सोपी आहे. ती नवीन शिकणाऱ्यांना पण अगदी सहजपणे जमू शकते. त्यामुळे अशाच एकमेकावर पट्ट्या ठेवून तुम्ही सरळ शिलाई देऊ शकता. आता आपण काय करायचे, पाव इंच या पट्टीला फोल्ड करायचं आहे आणि पूर्ण पट्टीला शिलाई करून घ्यायची आहे. ज्या साईडने आपला जोड आहे, जोडवरच्या साईडला आला पाहिजे आणि खाली सोयशी साईड गेली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण पट्टीला पाव इंचावर शिलाई एका साईडने दुमडून करून घ्यायची. व्हिडिओ थोडा मोठा आहे पण खूप इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे अगदी लक्षपूर्वक पूर्ण व्हिडिओ पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
आता आपण ही पूर्ण पट्टी तयार करून घेतलेली आहे. आता आपल्याला आपला ब्लाऊज घ्यायचा आहे जो आपण शिवून रेडी केलेला आहे. त्याचा व्हिडिओ जर तुम्ही नसेल पाहिला तर अगदी कटिंगपासून पूर्ण व्हिडिओ मी माझ्या Ashwini fashion या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. आणि असेच भरपूर व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या Ashwini fashion या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. आता अशा पद्धतीने ही जी आपली पट्टी आपण तयार करून घेतलेली आहे ती पट्टी आपण पूर्ण गळ्याला जोडून घ्यायची. अशा पद्धतीने अर्धा इंच समोरच्या साईडला सोडायची आणि फोल्ड करायची खालच्या साईडने आणि थोडीशी शिलाई पक्की करून पूर्ण गळ्याला आपल्याला ही पट्टी जोडून घ्यायची आहे. पट्टी जोडत असताना फक्त पाव इंच इतकंच आपल्याला अंतर घ्यायचं आहे, पाव इंचापेक्षा जास्त अंतर घ्यायचं नाही, नाहीतर आपला गळा मोठा होऊ शकतो किंवा फाकू शकतो. गळा फाकल्यावर ते आपल्या अंगाला व्यवस्थित बसत नाही, त्यामुळे फक्त पाव इंचावरच आपल्याला ही पायपिंगसाठी लागणारी जी पट्टी आहे ती जोडायची. आता अशा पद्धतीने आपण पूर्ण गळ्यावरती अगदी लुकपट्टीपर्यंत सेम पद्धतीने ही आपली जी पट्टी आहे ती आपण जोडून घेऊया. फक्त पाव इंच अंतर पट्टी जोडताना आपलं शिवलेल्या ब्लाऊजचं गेलं पाहिजे. पट्टी जोडत असताना पट्टी किंवा गळा दोन्हीपैकी काहीही खेचायचं नाही, अगदी सैल सोडायचं आणि हलक्या हाताने ही पूर्ण पट्टी आपल्याला आपल्या ब्लाऊजला जोडून घ्यायची. आता आपली ही पूर्ण पट्टी जोडून झालेली आहे. सेम पद्धतीने अर्धा इंच एक्स्ट्रा सोडून खालच्या साईडला फोल्ड करायची आणि एक दोन वेळेस मशीन मागे पुढे करून शिलाई पक्की करून घ्यायची, जेणेकरून आपली जी पायपिंग आहे ती निसटत नाही. आता आपली ही पूर्ण पट्टी गळ्याला जोडून झालेली आहे. गोल गळा आहे, एक्स्ट्रा धागे वगैरे जर काही निघालेले असेल तर ते व्यवस्थित कट करून घ्यायचे. हा गोल गळा आहे पण आपल्याला कुठेही कट वगैरे गळ्याला होऊ द्यायचं नाही, अगदी सावकाशपणे कटिंग करून घ्यायची. आता आपण आपली पायपिंग तयार करू शकतो. फिनिशिंगमध्ये पूर्ण आपण कटिंग केलेलं आहे. आता ही जी आपण पट्टी जोडलेली आहे ती अशा पद्धतीने खालच्या साईडने फोल्ड करायची आणि त्याच्यावरती शिलाई घ्यायची. जेवढी जाड पाहिजे तेवढी पायपिंग आपल्याला ठेवायची आणि त्याच्यावरती शिलाई करायची.
आपली जी शिलाईची खाच असते त्याच्यामध्येच बरोबर शिलाई आली पाहिजे आणि त्याच्या पलीकडून आपल्याला जेवढा हवा आहे तेवढा पायपिंग ठेवायची आणि बाकीचा सगळा कापड खाली टाकून द्यायचा. आणि शिलाई करत असताना जो आपण फोल्ड करून खाली टाकलेला कापड आहे त्याच्यावरच आपली शिलाई आली पाहिजे, जेणेकरून आपली पायपिंग जी आहे ती पलटी होत नाही किंवा गळ्याला घातल्याच्या नंतर अंगाला ब्लाऊज घातल्याच्या नंतर असा पलटत नाही. तर अशा पद्धतीने आपण ही पूर्ण पायपिंग तयार करून घेतलेली आहे. खालच्या साईडला पट्टी दुमडायची आणि वरतून शिलाई करायची. अगदी पूर्ण एकसारखी पायपिंग आपली झालेली आहे. आता महत्त्वाचा भाग, पायपिंग झाल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला सुई बाहेर काढायची नाही किंवा धागा पण कट नाही करायचा. आपल्याला लगेचच आपली जी हुकाची घरं आहेत ती करून घ्यायची. एका कामात दोन कामे. अशा पद्धतीने लगेचच आपल्याला हुकाची घरं करून घ्यायची. 5-6 तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही या ठिकाणी हुकाची घरं करू शकता. मी फक्त 5च घरं बनवत असते. अशा पद्धतीने पूर्ण घरं बनवून घ्यायचे. पायपिंग झाल्याच्या नंतर, घरं बनवून झाल्याच्या नंतर आपण लगेचच बाही जोडणार आहोत. आता आपलं हे शेवटचं घर पण आपण बनवून घेऊया. घरं बनवणं झाल्याच्या नंतर आपण लगेचच बाही जोडणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पहा. आपली आता ही हुकाची घरं पण रेडी झालेली आहेत. पायपिंग पण अगदी सुंदर बारीक करकरीत अशी आलेली आहे गोल. तर खूप सोपी आहे ना ही पद्धत. सोपी वाटली असेल तर मला लगेच कमेंट करून सांगा. आता आपण बाही जोडायला घेऊया. ही आहे आपली डाव्या साईडची बाजू, जी जोडण्यासाठी पाठीमागून येते आणि ज्याचा की उंच भाग पाठीमागून येतो. अशा पद्धतीने आधी आपल्याला बाही मोजून घ्यायची. जर बाही कटिंग करताना कमी जास्त अंतर झालेलं असेल तर या ठिकाणी मोजून चेक करायचे. या ठिकाणी अर्धा इंच आपली बाही जास्त झालेली आहे, तर आपण पाव इंच बाहेर सोडून नंतर अर्धा इंचावर पूर्ण बाही मोंढ्याला जोडून घेऊया. पांढऱ्या कलरचा ब्लाऊज आहे त्यामुळे अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक शिवायचा. ह्याला जर काही लागलं तर अजिबात सहन होत नाही. अशा पद्धतीने बाही खेचायची नाही किंवा मोंढाही खेचायचा नाही आपल्याला. अगदी सावकाशपणे पूर्ण बाही आपल्याला लावून घ्यायची.
उंच जो भाग आहे तो पाठीमागच्या साईडला जातो, म्हणजे ती डाव्या साईडची बाही असते आणि ज्या बाहीचा खोल भाग समोरून येतो ती उजव्या साईडची बाही आहे, हे लक्षात ठेवायचे. अशा पद्धतीने आपण पूर्ण बाही आपल्या मोंढ्याला जोडून घेतलेली आहे. ह्याच पद्धतीने आपल्याला दुसरी पण बाही जोडायची. बाही जोडून आपण लगेचच ब्लाऊजला ह्याच व्हिडिओमध्ये फिटिंग करणार आहोत. सेम पद्धतीने आता आपल्याला दोन्ही पण बाह्या करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आता बाही आपल्याला व्यवस्थित चेक करायची आहे. सर्व जोड पण चेक करायचे, मोंढ्याचे जोड आणि कमरेचे जोड पण, कुठला भाग कमी जास्त झालेला आहे का ते. आता आपला हा कुठलाही भाग कमी जास्त झालेला नाही. आता आपण दुसऱ्या पण साईडची बाही जोडून घेऊया. हा खोल भाग समोरून येतो, म्हणजेच ही आपली आहे उजव्या हाताची बाही. बाही मोजून घेतलेली आहे आपण. आता ही आपण आपल्या मोंढ्याला जोडून घेऊया. पाव इंच एक्स्ट्रा सोडून अर्धा इंच अंतरावर पूर्ण मोंढ्याला ही पूर्ण बाही आपल्याला जोडून घ्यायची आहे. आता अशा पद्धतीने आपल्या दोन्ही पण बाह्या तयार झालेल्या आहेत. आता आपल्याला करायचे आपलं फिटिंग. फिटिंग करण्यासाठी ब्लाऊज उलटा करून घ्यायचा आणि एक शिलाई कच्ची करून घ्यायची. सर्वप्रथम दोन्ही साईडला ब्लाऊज उलटा करून कमरेच्या साईडने पूर्ण ब्लाऊजला शिलाई करून घ्यायची. एक एक शिलाई दोन्ही साईडने करायची. नंतर आपण फिटिंग कशी करायची ते पाहणार आहोत. अशा पद्धतीने अगदी व्यवस्थितपणे पकडायचं आहे. कमरेच्या साईडनेच आपल्याला फिटिंगची टीप टाकायची, जेणेकरून कमी जास्त जर काही भाग झालेला असेल तर तो बाहीच्या साईडने ॲडजस्ट होऊन जातो. जर कमरेच्या साईडने कमी जास्त भाग झाला तर तो अजिबात दिसायला छान दिसत नाही. त्यामुळे फिटिंग करत असताना कमरेच्या साईडनेच करायची आणि शोल्डर जोडत असताना गळ्याच्या साईडने शोल्डर जोडायचं कधीही. अशा पद्धतीने दोन्ही साईडने आपण सेम शिलाई करून घेऊ. कमरेच्या साईडने शिलाई करायची आपल्याला फिटिंगसाठीची. अशा पद्धतीने आता आपण फिटिंग कशी करायची ते पाहणार आहोत. फिटिंग करण्यासाठी आपल्याला मापाचा ब्लाऊज लागेल. मापाचा ब्लाऊज आणि शिवलेला ब्लाऊज दोन्ही असे एकमेकांवर व्यवस्थितपणे ठेवायचे.
आणि पूर्ण ब्लाऊज कमरेच्या साईडने एकमेकांना मोजून घ्यायचे. खूपच सोपी पद्धत आहे ही फिटिंग करण्याची. तर जे एक्स्ट्रा भाग झालेला आहे आपल्या शिवलेल्या ब्लाऊजचा, तो जे एक्स्ट्राचा भाग आहे तो टेपने मोजून घ्यायचा. तर तो आलेला आहे 1.75 इंच. 1.75 इंचचे आपल्याला करायचे आहे 4 भाग. पाहू शकता 0.75 इंच आपलं हे अंतर आलेलं आहे, म्हणजे अर्ध्या इंचाच्या पुढं एक रेष. तर आपण तेवढंच अंतर घेणार आहोत कमरेच्या साईडला. कमरेच्या साईडला आपण जितकं अंतर आलं तितकं घेतलेलं आहे. आता आपण आपला मोंढा मोजायचा. मोंढा मोजण्यासाठी शिवलेला ब्लाऊज उलटा करून मोंढ्यावर ठेवायचा आणि ज्या ठिकाणी मोंढ्याची फिटिंग असते त्याच्याच खाली बरोबर खडूने मार्किंग करून घ्यायचं. अशा पद्धतीने बाहीच्या साईडने पण सेम तसंच करायचं. बाहीवर बाही ठेवायची आणि ज्या ठिकाणी बाहीचं फिटिंगची शिलाई आहे त्याच ठिकाणी मार्किंग करून घ्यायचं शिवलेल्या ब्लाऊजवर. आणि ही जी लाईन आहे ती डार्क करायची आणि पूर्ण लाईनला शिलाई करून घ्यायची. अगदी सोपी पद्धत आहे ही ब्लाऊजला फिटिंग करण्याची. इतकी सोपी पद्धत तुम्हाला कुणीही सांगणार नाही. अशा पद्धतीने ह्या साईडने आपण शिलाई केलेली आहे. आता दुसऱ्या साईडने पण काय करायचं, हे जे मार्किंग केलेले भाग आहेत ते थोडेसे डार्क करायचे आणि ह्या साईडचा भाग ह्या साईडवर ठेवून उमटवून घ्यायचा. अशा पद्धतीने उमटवून घ्यायचा आणि दुसऱ्या साईडने पण अशी सेम शिलाई करायची. ही अगदी सोपी पद्धत आहे फिटिंग करण्याची. एवढी सोपी पद्धत आजपर्यंत तुम्हाला कुणीही सांगितली नसेल. तर तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असाल तर तुमच्या लक्षात येऊन जाईल. अशा पद्धतीने आपण आता ही पण शिलाई पूर्ण करून घेऊया. तर पाहिलं ना मंडळी, किती सोपी पद्धत आहे ब्लाऊजला फिटिंग करण्याची. तर तुम्हाला ही पद्धत आवडली असेल तर मला नक्की कमेंट करा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Ashwini fashion हा माझा यूट्यूबचा चॅनल आहे आणि तुमचा भरभरून सपोर्ट राहू द्या. आता आपण परत मापाचा ब्लाऊज मोजून घेऊया. पाहू शकता अगदी व्यवस्थित जितक्याला तितकाच आपला मापाचा ब्लाऊज आणि शिवलेला ब्लाऊज दोन्ही पण एकसारखे तयार झालेले आहेत. तर मग मला कमेंट करून नक्की सांगा, अशी फिटिंग करण्याची पद्धत तुम्हाला आजपर्यंत कोणी सांगितली होती की नाही. आता आपण बाही आणि शोल्डर मोजून घेऊया. पाहू शकता अगदी व्यवस्थित शोल्डर आणि बाही आपली आलेली आहे. कुठलाही भाग कमरेचा, मोंढ्याचा किंवा बाहीचा खालीवरी झालेला नाही. अगदी व्यवस्थितपणे आपला हा ब्लाऊज शिवून रेडी झालेला आहे. तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि Ashwini fashionला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचा सपोर्ट राहू द्या मला. चला तर मग आता अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.